पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, गाई म्हशीने विल्यानंतर खूप सारं दूध द्यावं, जास्त दूध द्यावं ही सगळी आपल्या अपेक्षा असते. परंतु मित्रांनो, दरवेळेस गाय विल्यानंतर आपल्या इच्छेनुसार किंवा तिच्या पूर्ण क्षमतेने दूध उत्पादन देत नाही. तर ही का होत नाही? जनावरांचं दूध उत्पादन पूर्ण क्षमतेने का मिळत नाही आणि ते जर मिळवायचं असेल तर काय उपाययोजना केल्या पाहिजे, याबद्दल मी 3 टिप्स सांगणार आहेत. या 3 टिप्स आपल्याला गाय आटवल्यानंतर अंमलात आणायच्यात आणि ह्या जर व्यवस्थित अंमलात आणल्या तर आपल्याला आपल्या जनावरांपासून पुढच्या वेतामध्ये 50% अधिक दूध उत्पादन सहज मिळू शकतं. काय आहे त्या 3 टिप्स, या जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, तिन्ही टिप्स खूप महत्त्वाचे आहे. शेवटचे जे सांगणार आहे ते तर अतिशय महत्त्वाचे आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिली टिप, गाय म्हशीला किमान 60 दिवसाचा भाकड काळ किंवा आटवलेला काळ दिला पाहिजे. या ड्राय पिरियडमध्ये गाई म्हशीच्या कासेचं रिपेअरिंग होत असतं, तर हे 60 दिवस खूप गरजेचे. 60 दिवसापेक्षा जास्त दिले तर आपला तोटा आहे, 60 दिवसापेक्षा कमी दिले तर मग आपल्याला आपल्या जनावरांच्या पेशीची, कासेतल्या ज्या पेशी आहेत त्याचं रिपेअरिंग पूर्ण क्षमतेने मिळत नाही. म्हणून मग मित्रांनो, आपल्याला 60 दिवसाचा ड्राय पिरियड किंवा भाकड काळ आपल्याला गाईला द्यायचा. तर कसा द्यायचा? गाय म्हैस लावल्यानंतर आपण तारीख लिहून ठेवायची, पुन्हा तिची गाभणपणाची तपासणी केल्यानंतर ती कन्फर्म झाली हे लिहून ठेवायचं आणि त्यानुसार मित्रांनो लावलेल्या तारखेपासून आपण हिशोब करून तिला कधी आठवायची हे ठरवलं पाहिजे. तर गाय कधी आठवायची? 8वा महिना सुरू होण्यापूर्वी अगोदर 10 दिवसच आपण तयारीला लागायचे आणि 8वा महिना सुरू होईपर्यंत ती आटलेली पाहिजे. म्हशीमध्ये 9वा महिना सुरू होण्यापूर्वीच आपण 8-10 दिवस तयारी करायची आणि 9व्या महिन्यात ती आटलेलीच पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण तिला गाईला 8वा आणि 9वा महिना, म्हशीमध्ये 9वा आणि 10वा महिना कासेला आराम देऊ शकतो. मित्रांनो, कासेला जर आराम दिला तर तिथे जी काही रिपेअरिंग प्रोसेस होणार आहे ती होईल, पुढच्या वेतासाठी जे काही पेशींना तयारी करायची ती होईल, योग्य पद्धतीने चीक तयार होईल आणि एकूणच कास जी आहे ती पुढच्या वेतासाठी तयार होईल. त्याचबरोबर दूध उत्पादन थांबल्यामुळे शरीरामध्ये ऊर्जेची साठवणूक सुरू होईल. जर शरीरात योग्य पद्धतीने ऊर्जा साठवली गेली, जनावर स्ट्रेस फ्री राहील आणि विताना त्याला त्रास होणार नाही. त्याचबरोबर पुढच्या वेतासाठी जी काही लागणारी ऊर्जा आहे ती जर साठवलेली असेल तर मग जनावर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये जात नाहीत आणि निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये गेले नाही तर आपल्याला पुढच्या वेतामध्ये चांगल्या पद्धतीने दूध उत्पादन मिळतं. त्याच नंतर जी दुसरी टीप आहे मित्रांनो, अतिशय महत्वाची आहे. अनेक वेळेस आपण आटलेल्या जनावरांचं दुर्लक्ष करतो, त्यांना कुठल्याही पद्धतीने पशुखाद्य खाऊ घालत नाही. मित्रांनो, जनावरे दूध देत नसतील तरी त्यांना पशुखाद्य देणे गरजेचं असतं, कारण आटलेल्या जनावरांच्या शरीरात 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये गाईच्या पोटातील वासराचा आकार खूप मोठा झालेला असतो. ते वासराचा प्रेशर हा त्याच्या कोठी पोटावर पडलेला असतो आणि कोठी पोटामध्ये जो काही प्रेशर पडलाय त्यामुळे चारा बसण्याची क्षमता कमी झालेली असते. आता जर चाराच कमी बसला तर जनावरांच्या शरीरामध्ये एकूण पोषक तत्वे कमी जातात. पोषक तत्वे कमी गेली की जनावराला ऊर्जेची कमतरता होते. म्हणून मित्रांनो तिथे जनावराला फक्त चाऱ्यावर न ठेवता आपल्याला गाभण काळासाठीचे जे काही पशुखाद्य आहेत ते सुरू करायचे. मित्रांनो किमान सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो या पद्धतीने आपल्याला पशुखाद्य जनावराला खाऊच घालायचं आहे. इथे कुठल्याही पद्धतीने आपण काटकसर करून उपयोग नाही, कारण जर मित्रांनो या 2 महिन्यामध्ये जनावरांच्या शरीरात जर योग्य पद्धतीने एनर्जी साठवली गेली नाही तर विल्यानंतर आपलं जनावर पूर्ण क्षमतेने काम करणार नाही, आपल्याला पूर्ण क्षमतेने दूध उत्पादन देणार नाही. हे झालं मित्रांनो आपल्याला पशुखाद्य सुरू करण्याबद्दल. इथे आपण गाभण काळातलं पशुखाद्य वापरतो, त्याचबरोबर अनेक वेळेस आपण ट्रान्झिशन फीड सुद्धा वापरतो. ट्रान्झिशन फीड हे प्रत्येक कंपनीच्या वेगळ्या सूचना असतात. त्यामध्ये मित्रांनो शेवटचा 1 महिना किंवा शेवटचे 20 दिवस हे ट्रान्झिशन फीड वापरलं जातं. ट्रान्झिशन फीड वापरणे आणि त्याबद्दलची जी काही टीप आहे ती तिसरी टीप काय आहे? तिसरी टीप तर मित्रांनो आपल्याला गाय विण्यापूर्वी 20 दिवस अगोदर गाईच्या लघवीचा जो पीएच आहे तो आपण चेक करायचा. तर गाईच्या लघवीचा पीएच कसा चेक करणार? तर अतिशय सोपं आहे मित्रांनो. आपल्याला एका काचेच्या भांड्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या मगमध्ये गाईची लघवी घ्यायची. ही लघवी घेतल्यानंतर आपल्याला जे 11वी 12वीचा डिसेक्शन बॉक्स असतो किंवा मस्टिलेप सारख्या क्रीम बरोबर एक पीएच पेपर मिळतो किंवा कुठल्याही जनरल मेडिकल स्टोअरमध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये आपल्याला पीएच पेपर मिळतो. हे पीएच पेपरची स्ट्रीप त्यामध्ये बुडवायची आणि मग आपल्याला त्याच्याबरोबर जे इंडिकेटर दिले त्याबरोबर चेक करायचं. जर आपल्याकडे घरी उपलब्ध नसेल तर रक्तलघवी चेक करणाऱ्या ज्या लॅब आहेत तिथे आपल्याला सहज अतिशय माफक दरात आपल्याला तिथे पीएच टेस्ट करून मिळेल लघवीची. फक्त पीएच चेक करायचं, आपल्याला बाकी काहीच करायचं नाही. लघवी घ्यायची आणि त्याचं तात्काळ एक 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्याला पीएच चेक करायचं आहे, जास्त वेळ घालवायचा नाही. तर हा पीएच चेक केल्यानंतर तो पीएच किती पाहिजे? नॉर्मल साधारण जनावरांचा जो काही लघवीचा पीएच आहे तो 6 ते 7 असतो. परंतु मित्रांनो आपल्याला इथे जी व्यायला झालेली गाय आहे शेवटच्या 20 दिवसामध्ये ट्रान्झिशन फीड दिलेलं असेल तर मग मित्रांनो आपल्याला पीएच तिथे 6च्या खाली आला पाहिजे, 5.5 ते 6च्या मध्ये पीएच पाहिजे. आणि जर आपण ट्रान्झिशन फीड देत नसतो तर मग मित्रांनो आपल्याला हा जर पीएच 5.5 ते 6च्या मध्ये आला नाही, येत नसेल किंवा पीएच 6च्या वर राहत असेल तर मग आपल्याला तिथे ॲनिऑनिक मिक्सचर म्हणजे मेटाबॉलाइट असेल, बॅलेनिऑन असेल किंवा इंटाबॉलाइट असेल किंवा इतर खूप सारे प्रकार पद्धतीचे ॲनिऑनिक मिक्सचर आपल्याला बाजारात मिळतात. तर त्या पुढे आपल्याला सुरू करायच्या. तर ह्या पुड्या जर आपण दिल्या तर मग जनावरांच्या पोटात आम्लता वाढते, पोटातली आम्लता वाढली की रक्ताची आम्लता वाढते आणि लघवीचा पीएच हा 6च्या खाली येण्यास मदत होते. आता ही आम्लता का वाढवायची आहे? तर जनावरांच्या रक्ताची जर आम्लता वाढली तर रक्ताची आम्लता न्यूट्रलला आणण्यासाठी, 7 पर्यंत आणण्यासाठी मग जनावर हाडामधील कॅल्शियम काढून कॅल्शियम कार्बोनेटच्या स्वरूपात ते रक्तात आणतं आणि पीएच नॉर्मल करायला मदत करतं. आता हे का करतं?
कारण जनावराला जो काही पोटातून किंवा आतड्यातून कॅल्शियम शोषायचं आहे त्यासाठी लागणारे जे हार्मोन आहे ते गाभण काळात डिप्रेस झालेले असतात आणि शरीरातलं कॅल्शियम वापरण्याची एकूणच जी काही सिस्टीम आहे ती त्यावेळेस कमकुवत झालेली असते. जनावर मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वापरू शकत नसतं आणि विल्यानंतर लगेच ही सिस्टीम सुरू होत नाही आणि त्यावेळेस आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर कॅल्शियमची गरज असते आणि तिथे जर कॅल्शियमची गरज भागली नाही तर जनावराला मिल्क फिवर किंवा कॅल्शियमची कमतरता जाणवते. हे होऊ नये म्हणून आपण 20 दिवस अगोदरच त्याच्या रक्ताचा पीएच कमी करतोय आणि तो पीएच मेंटेन करण्यासाठी मग जनावराला हाडातील कॅल्शियम वापरण्याची सवय लागते. आणि जर आपण हे 20 दिवस जनावराला हाडातील कॅल्शियम वापरायची सवय लावली तर मग विल्यानंतर मोठ्या प्रमाणावर अचानक कॅल्शियम कितीही लागलं तरी हाडांमधून ते कॅल्शियम काढून घेऊन जनावर ते वापरू शकतात. अशा पद्धतीने ही तिसरी टीप आहे मित्रांनो. 20 दिवस अगोदर आपल्याला गाईच्या लघवीचा पीएच चेक करायचा आहे आणि आपल्याला जर पीएच 6च्या खाली नसेल तर मग आपल्याला ॲनिऑनिक मिक्सचर सुरू करायचे. मित्रांनो, सोप्या आणि साध्या 3 टिप्स आहेत. पहिलं, 20 दिवसाचा ड्राय पिरियड द्या. दुसरं, ड्राय पिरियडमध्ये पशुखाद्य नक्कीच द्या. आणि तिसरं, विण्यापूर्वी 20 दिवस अगोदर आपल्याला गाईच्या लघवीचा पीएच चेक करायचा आहे. पीएच जर 6च्या खाली नसेल तर मग आपल्याला ॲनिऑनिक मिक्सचर सुरू करायचे. ॲनिऑनिक मिक्सचर सुरू करून सुद्धा पुन्हा 8-10 दिवसाने लघवी चेक करायची आणि ती 6च्या खाली आपला पीएच आला की नाही हे आपण तपासलं पाहिजे. हे जर केलं तर आपले जनावर अतिशय स्मूथ पद्धतीने विणार आहे. विल्यानंतर आपल्या जनावराला कुठल्या प्रकारचा स्ट्रेस येणार नाही, कॅल्शियम कमी होणार नाही आणि आपल्याला पुढच्या वेतामध्ये नक्कीच दूध उत्पादन वाढून मिळणार आहे. मित्रांनो, याबरोबरही काही इतर घटकांचं सप्लिमेंटेशन सुद्धा आपल्याला गाभण काळात करावं लागणार आहे, पण त्याबद्दल आपण एक सविस्तर वेगळा व्हिडिओ बनवूया. तो व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असेल तर सगळ्यांनी आपलं कमेंट करून कळवा की आपल्याला तो व्हिडिओ पाहायचा आहे. आणि या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, काही इतर काही सुचवायचं असेल किंवा काही नवीन विषयावर व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करून आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.